नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा मी आता आमच्या माळावर आलेले. बघा किती काय गवत आहे आणि चालायला बी एवढं गवत आहे इथं, एवढं गवत की गवत पार खांद्यापर्यंत लागते असं गवत आहे. ह्या माळावर पाहू शकता तुम्ही अगदीच. आणि ऊन तर एवढं आहे ना, खूप ऊन आहे. म्हणजे बघा आता आमचं हे माळ, ह्या माळावर एवढं गवत आहे. माळावर आले होते सहज, म्हणलं जावं आपली मका बघून यावं. मी तुम्हाला मका बी दाखवते आणि मका ही थोडीशी बारीकच राहिलेली आहे बघा. चला मग आपण पहा बरं, हे गवत अगदी माझ्या डोक्याच्या उंच आहे आणि मी त्याच्यातून चाललेली आहे बरं का. एवढं गवत आहे की एखाद्याला खरंच भीती वाटत एवढ्या उन्हाचं एवढ्या गवतातून जायचं म्हणजे खूप हे आहे. हे बघा आता इथं आले मी वावरात, पाहू शकता तुम्ही. आता ही आमची इथे शाळू पेरलेला आहे आणि ही बघा मका, ही आमची संपूर्ण मका आहे. आणि मी तुम्हाला दुसऱ्या वावरातली बी दाखवते, कारण की तुम्हाला मी याच्या आधी मकाचा व्हिडिओ दाखवला होता. मग ही मका कशी वाटती नक्कीच मला सांगा. हे बघा आता मी इथं आलेले आमच्या तिळापाशी. हे बघा हे तिळ अजून फुलं नाही आली त्यांना आणि आताशी आता फुलं येतील त्यांना. बघा वर असे मस्त गोंडे यायला लागले त्या तिळांना, हे असे मस्त एवढे असे तिळ आहेत आणि ही इकडं मका आहेत. आणि खरं सांगू का, शेतकरी म्हणतात ना, किती ऊन असलं काही असलं आणि किती गचपण असलं तर शेवटी तो वाट काढीत काढीत कुठूनही जातो. पण शेतकरी काही घाबरत नाही. म्हणजे असं जायला वगैरे खूप गचपण आहे, आता कसं जायचं, पण तो त्या गचपणातून शिरतो. पहा बरं आता मी चालले इथं बघा किती गचपण आहे बघा, रस्तासुद्धा दिसत नाही एवढं गचपण आहे. मी तुम्हाला आता इथली मकासुद्धा दाखवते. हे बघा, हे बघा ही आमची मका. हे बघा आताशी अशी अशी कणसं लागली ठेवा का, दिसतच असेल तुम्हाला. मग ही आमची मका आहे बघा. मग खरं सांगा तुम्हाला ही मका कशी वाटते? पहा बरं कसा रस्ता आहे. आता मी चाललेली आहे ह्या रस्त्याने, अशी सरळ जाणार घरी खाली. हा रस्ता म्हणजे एकदम असं जंगल आहे. ह्या जंगलातून वाट काढीत काढीत म्हणतात ना शेतकरी जातो घरी. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्कीच सांगा मला शेतकरी मित्रांनो.